तर नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला आज आखाडा दाखवणार आहे माझा संपूर्ण. नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिले हे पहा माझे मांजरं कसे खेळत आहेत. बाप्पा मधात जा, कुत्रं फित्र घेईन खाऊन बाळांनो. आणि हे आमचे राधा आणि यशोदा गाय आहेत पहा, हे कसे आहेत पहा, नंबर एक. हां, चला तुम्हाला मी आता संपूर्ण आखाडा दाखवतो माझा मदत. मस्त लगी आहे. या बाग हे मधामध्ये मस्त आमचे गोरे आहेत. गोऱ्याची अशी तयारी आहे. तुम्ही म्हणसान बाबा काय खाऊ घालतो आम्हाला सांग की गोऱ्याला. हे पहा, म्हणलं होतं का नाही? हे बघ कसा आहे गोरा, इशे का पटाला लावायचा, ते बी पटाला लावायचा. चारी गोरे दावणीला, इशे खलास. हां, पॅटर्न झालं. या शेळ्या गेल्या चरायला म्हणून पिल्ल्याला चारा बांधलेला आहे मित्रांनो. इकडं चला तुम्हाला मी आता आंबे दाखवतो. आंबे मागू नका बरं का कोणाला, आंबे लई फुटलेले आहेत, मोठमोठाले आहेत. हां, अजून मागसान तर मी नाही म्हणल्या बरं दिसत नाही ना, आहे का नाही? त्याच्यामुळं हे पहा केवढाले आंबे आहेत. आंबे फुटले नाहीत अजून म्हणून सोडून द्या. मग आता केवढाले आहेत पहा ना, वरी फुटलेत मग आता मी दाखवून उगं माघारी येऊन नेसान म्हणून. चला तुम्हाला मी आता दुसरा आंबा दाखवतो. हे हे गोड आहे बरं का आंबा, वास घेऊन पाहतो. हा वास आहे रे, नंबर एक आहे गोड आहे आंबा. इकडे या. आणि लिंब कोणाला पाहिजे असले तर खाली नंबर दिला आहे, फोन फिन करू नका, हां उगं मी उचलायचं नाही. हे बघा, हे इथून जितकी जमीन दिसायली तितकी आपली नाही, इथून फक्त एकरवरच आपली जमीन आहे. गरीब घरचा माणूस आहे बरं का, लाईक करा. हे पहा फणसाचं झाड आहे. फणसं फुटले की तुम्हाला आधीच सांगतो, तुम्ही आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण की फणसं फुटले की तुम्हाला खाऊ घालतो. चला तर मित्र, भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला तर राम राम.